नमस्कार मी निर्जला न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चाचनदी शिवारातील नदीपात्रात एका चार वर्षाच्या चिमुरड्याचा मृतदेह एका गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत आढळून आला सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन सूत्र फिरवली व वैद्यकीय अहवालात मुलाचा गांभीर्याने तपास करत असताना सीसीटीव्हीच्या संकलनात एका मोटार सायकल एक महिला आणि एक पुरुष एक गाठोड नेताना दिसले आणि नंतर ते गाठोड नसल्याचं ते दिसून आले सदर आरोपीचा शोध सुरू असताना दिंडोरी पोलीस स्टेशनला कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वय वर्ष चार दिंडोरीला शीतल ज्ञानेश्वर बदादे वय वर्ष पंचवीस साकोरी मीग तालुका निफाड हे मिसिंग असल्याची तक्रार ज्ञानेश्वर बदादे यांनी केली यावरून मृतदेह हा, हा कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वय वर्ष याचा ओळख पटली व तपासाला वेग आला सदरचे मृतदेह हे ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी आपली बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे हिच्याविषयी माहिती दिली सदरची महिला ही आज दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतले तसेच माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी बोराळे तालुका चांदवड या सापळा रचून शिताफीने अटक डिसेंबर रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदी पात्रात आपल्याला एक चार ते पाच वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते या प्रेताच्या आम्ही घटनास्थळी जाऊन पाणी केले असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारचा जखमा नव्हता पण जेव्हा आपण साठी त्याचे शो पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर पब्लिक दोन हजार चोवीसनुसार आपण ए डी दाखल केलेली होती यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुला मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली या तपासादरम्यान सी सी टी व्हीचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेले लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झालेले होते या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला या सोमनाथ लांडगे राहणारा डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले त्यानंतर आपण पुढील तपास करत असता ते तिथून पसार झाल्याचे आपण पोलीस पोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळले होते याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते यानंतर काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील जी महिला आहे अनोळखी महिला आहे हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते ती दिंडोरे येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळालेली होती या ठिकाणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक स्टेशन श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला अडवून आली यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे अशा प्रकारे ही जी घटना होती हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांनी आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मेसपी वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी पी एस आय वैशाली मुकने पीएसआय कमलाकर चौधरी हवलदार मधुसूदन दहिफळे हवलदार संदीप बोटे पोलीस कॉन्स्टेबल राजू शेख पोलीस कॉन्स्टेबल रमेश झडे पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ गुंजाळ मोबाईल सेलचे सचिन धनाद पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुळे महिला पोलीस अंजना भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतले या कौतुकास्पद कामगिरीचे शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षा होत आहे या बातमीसह इथेच थांबतोय मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री